नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज maharashtra सह Mumbai त निवडणूक प्रचाराचा धडाका. Mumbai त Chaptrpati Shivaji Park मध्ये मोदी आणि Raj Thackeray एकाच मंचावर, तर बीकेसी मैदानावर India Aghadi ची महासभा. Sharad Pawar, उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगेंसह Arvind kejriwal राहणार उपस्थित. गेल्या दहा वर्षांपासून बहुमत असतानाही संविधान बदलण्याचा प्रयत्न नाही, केवळ राजकीय स्थैर्यासाठीच चारशे जागा हव्यात, गृहमंत्री Amit Shah आंचं स्पष्टीकरण. महायुतीचे उमेदवार Hemant godse यांच्या प्रचारासाठी Nitin Gadkari यांची नाशिकमध्ये जाहीर सभा. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी भावेश भिंडे याला उदयपूरमधून पोलिसांनी केले अटक. आज नवी Mumbai त ठाण्याचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचार रॅलीचे आयोजन. मुख्यमंत्री eknath shinde देखील होणार प्रचार रॅलीमध्ये सहभागी. मोदींनी पक्ष विकणाऱ्यांच्या नादी लागू नये, हिंदुत्वाच्या विचारासाठी मोदींनी माझ्यासोबत यावं, उद्धव ठाकरे यांची पंतप्रधान नरेंद्र मोदींना ऑफर. आताही बॅगा घेऊन आलोय, मुख्यमंत्री eknath shinde यांचं संजय राऊतांना प्रत्युत्तर. गेल्यावेळी नाशिकमध्ये दाखल होताच बारा तेरा कोटी रुपयांच्या बॅगा घेऊन आल्याचा संजय राऊतांनी केला होता आरोप. काँग्रेस का पंजा अजमल कसाब के साथ, देवेंद्र फडणवीस यांचा काँग्रेसवर निशाणा. दहावी आणि बारावी बोर्डचा निकाल मे महिन्यातच. बारावीचा निकाल येत्या आठवड्यात तर दहावीचा शेवटच्या आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा ABnine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.